अकोला जिल्ह्यातील अकोट तालुका हा मध्य प्रदेश व महाराष्ट्र या दोन्ही राज्यांच्या सीमेवर सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेला आहे. सातपुड्याच्या पर्वतरांगांच्या भोवताली लहान मोठ्या तांड्यांमध्ये आदिवासी बांधव पूर्वीपासून राहत आहेत. त्यांचा सर्वांगीण विकास साधण्याकरिता शासनाकडून वेगवेगळ्या योजना सुरू केल्या आहेत. परंतु स्थानिक राजकारण व नेत्यांची निष्क्रियता यामुळे हा भाग अत्यंत मागासलेला असून स्वातंत्र्यपूर्व काळापासून हा भाग सतत दुर्लक्षित आहे. या आदिवासी भागात रस्ते, वीज यांसारख्या मूलभूत सुविधांचा कायमच अभाव राहिला आहे. कधी नव्हे ते मुख्यमंत्री ग्रामसडक योजनाच्या माध्यमातून आडगाव ते धोंडाखर रस्त्याची दर्जोन्नती करण्याचे काम सुरू झाले आहे. त्यामुळे या आदिवासी बांधवांच्या आयुष्यात पहिल्यांदा रस्ता बघायला मिळणार अशा आशा पल्लवित झाल्या. परंतु हा रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा बनविला जात असल्याची तक्रार स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. गायरान, चिपी, धोंडाखर आजूबाजूच्या सर्व रहिवासी असलेल्या आदिवासी बांधवांना या रस्त्यावरून वाहतूक करण्यास मोठा जीवघेणा प्रवास करावा लागत असून महिला व शाळकरी मुलांना खूप मोठी कसरत करावी लागत आहे. त्यामुळे मागील पंचाहत्तर वर्षांपासून हाल सहन करीत असलेले आदिवासी बांधव आता मात्र आक्रमक झाले आहेत. आमच्या भाग्यात दर्जेदार रस्ता नाही. पाण्याकरिता भटकंती व हक्काचा हक्काच्या निवाऱ्यापासून सुद्धा आम्ही वंचित आहोत. चिपीचे धरण सुद्धा हे सरकार पूर्ण करू शकले नाही. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागत आहे, अशा भावना आदिवासी बांधवांनी व्यक्त केल्या आहेत. तर या रस्त्याच्या निकृष्ट बांधकाम ठेकेदाराने संबंधित नागरिकांना धमक्या दिल्याचे वृत्त प्राप्त झाले असून या मुजोर ठेकेदारावर कडक कारवाई करण्याची मागणी आदिवासी बांधवांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता दीपक रेडे, प्रतिनिधी, अडगाव सर्कल.
म्हणजे धोंडाखर इथून बोलतोय सदस्य. आणि आमचे रोजचे कामं जे चालू होते तर शासनानं दुर्लक्ष केलेले आहे. आणि आमचे जे मायबहीण आहे की बा अतून तीस ते चाळीस किलोमीटर जाण्यासाठी आम्हाला कमीत कमी चार ते आठ घंटे लागतात. त्या हिशोबानं आम्हाला शासनाला एवढी कळकळीची विनंती आहे की आमचे रोड चांगल्या पद्धतीने व्हावा. आणि जे आमचे उपसरपंच म्हटलेले आहे की गिट्टीचं ऐवजी मुरुम टाकून राहिले की मुरुम नाही आहे, त्याच्यामध्ये मातीच टाकून राहिलेली आहे. म्हणून मी बोलतो आहे की बा शासनाला म्हणतो की माझी रोड जे आहे, आमची ग्रामपंचायतची रोड आहे गारण ते धोंडागडची जी आहे ती बा शासनाच्या विषयानं की चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे, हे माझी कळकळीने विनंती आहे. एवढा शब्द मी बोलतो.
गट ग्रामपंचायत धोंडाखर, सरपंच पती भाऊराव दशरथ पोकळे. मी या ग गावाचा नागरिक म्हणून, एक शासकीय माणूस म्हणून मी तुम्हाला सांग सांगित येतो की हा रोड चार महिन्यापासून सुद्धा चालू आहे आणि त्याच्यावर निरा गिट्टी टाकीत आहे. आणि गिट्टी म्हणजे ही एक अशी गिट्टी कडक बिलकुल गोटा आहे, मोटरसायकल चालवता येत नाही आणि कोणचं वाहन बी येत नाही. आणि रात्री बेरात्री जर कोणी आजारी पडला तर आम्ही किती बी फोन केले तो कोणचं वाहन येऊ शकत नाही इथं, कारण का त्यांचा जबाब येते की तुमचा रोड चांगला नाही, आम्ही यावा कसे, काय करावं कसे, म्हणजे आमचे खूप येले चालू आहे आणि त्यात आता खंत्या काढणं चालू आहे आणि रोडच्या खूप बाजू अजून खंत्या काढून तेच माती त्या गिट्टीवर टाकीत आहे. असं हे शासनानं ह्यांना काहीतरी हे करावा, आढावा घालावा आणि त्यांना जबाब विचारावा आणि यांचं इस्टिमेट काय आहे यानुसार काम व्हावा, हे असं आम्हाला हे करायचं आहे. जर अतिच जर आम्ही हे मुख्य ह्यांना दिले आहे, पण यांना जर ह्याच्या नाही केलं तर आम्ही आणखीन आंदोलन करून आम्ही अकोला लोक जाऊ, तरी आम्ही हे लोक सारे तिथपर्यंत जाऊ, तरी ह्या रोडचा आम्हाला निर्णय.
M C N news चॅनलकरिता आपण पाहत आहोत एम सी एन चॅनलचे प्रतिनिधी दीपक रेडे. आपण आज गायरान धोंडाखर शा रस्त्याने आलेलो आहोत. या रस्त्याची दुरवस्था बघू शकता तुम्ही. आज आपले भाजप सरकारचे सरकार असतानाही आपल्या इथं इकडे आदिवासी भागामध्ये लोकांना खूपच त्रास या रस्त्यामुळे होत आहे. रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. आज पाच वर्षापासून या रस्त्याकडे कोणी येऊन पाहत नाही. इलेक्शन टाईमासाठी इलेक्शन आलं तेव्हाच इथं आमदार खासदार या रस्त्याने येतात. त्या इलेक्शन निवडून आल्यानंतर इकडं आदिवासी भागांना हे भुलून जातात. आदिवासी लोकांचं असं म्हणणं आलेलं आहे की फक्त आमच्यापासून वोट वोटासाठीच येतात. वोट ते निवडून आल्यानंतर आम्हाला भुलून जातात. आम्ही फोन काही केलं तरी ते आमच्याकडे येत नाहीत. आपण या रस्त्याची दुरवस्था डोळ्यानं बघू शकता. आपण या बाऱ्यात इकडली जनता काय म्हणते या बाऱ्यात आपण बघू शकता.